नमो चषक बुद्धिबळ आणि अ, कॅरमचं उद्घाटन दीपक पवार, माजी नगरसेवक, याच्या प्रभागात झालेलं आहे. दीपक पवार आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी खूप मेहनत घेऊन आज लहान मुलांना बुद्धिबळ आणि कॅरममध्ये प्रोत्साहन देऊन त्यांना एक खेळण्यासाठी व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी संपूर्ण देशाला एक वेड लावलेला आहे या खेळा खेळाला प्रोत्साहन देऊन. कालच आमचा फुटबॉल झाला, आज आमचं चेस आणि अ, बुद्धिबळ आणि कॅरम होत आहे. आपल्याला माहिती असेल, बुद्धिबळ हा खेळ हा बुद्धीला चालना देणारा, बुद्धीचा आत्मविश्वास वाढवणारा हा बुद्धिबळ खेळ आहे. आणि या खेळामध्ये जर पाहिलं तर तसं हा राजकारणी लोकांचा खेळ आहे आणि राजकारणामध्ये राजा श्रेष्ठ असतो, पण या बुद्धिबळामध्ये राणी श्रेष्ठ असते. आणि राणी सर्व घर फिरू शकते, आडवी, तिडवी, तिरकी, उभी, पण राजा हा फक्त एक पाऊल चालतो. उंटाला जेवढा अधिकार आहे तेवढा राजाला नाही, घोड्याला जेवढा अधिकार आहे अडीच घर चालायचा तेवढाही राजाला नाही, प्यादाला जेवढा अधिकार आहे तेवढाही राजाला नाही. म्हणून या घराची श्रेष्ठ कोण आहे तर राणी आहे. तसं या प्रभागाची श्रेष्ठ कोण आहे तर राणी आहे. इथं किती उंट घोडे आडवे आले ना तरी त्यांना पाडायची क्षमता आमची आहे. आणि हे बुद्धिबळाच्या खेळातून आम्ही आता इथे दाखवून दिलेलं आहे. कॅरम सुद्धा खेळण्यासाठी जी मुलं आलेली आहेत, कॅरमला सुद्धा एक फार एकाग्रता लागते की त्यांनी एकदम आत्मविश्वासाने कॅरम खेळायचा असतो, तेव्हा समोरचा माणूस कसं कुठे पॉईंटनी सोंगटी मारतो आणि राणी कोण जिंकतं, त्याच्यामध्ये सुद्धा राणी आहे, कॅरममध्ये सुद्धा राणी आहे. त्याच्यामुळे हा खेळ खेळताना जो मला या मुलांबरोबर, या महिलांबरोबर खूप आज आनंद झाला. आणि या खेळाची जवळजवळ नोंदणी, नमो नोंदणी जो लिंक दिलाय अतिशय उत्तम प्रकारे झालेले आहे आणि पुढचे खेळ हे चालू राहणार आहेत. आतापर्यंत आमची नोंदणी जवळजवळ तीन साडेतीन हजाराच्या घरात गेलेले आहे. आम्ही उगाचच काहीतरी खोटे आकडे देणार नाही, पन्नास हजार आणि साठ हजार. जोपर्यंत आमचे खेळ चालू राहतील तस तशी आमची नोंदणी होत राहील. आणि नोंदणी ही आम्हाला पक्षाने पन्नास हजार दिले, त्याच्यावरही जातील. पण आज उगाचच काहीतरी प्रेसमध्ये खोटे आकडे द्यायचे, आम्ही पन्नास हजार केले का साठ हजार. अजून दहा पंधरा दिवस खेळ आहे, त्या खेळामध्ये हळूहळू नोंदणी तिथे तिथे खेळ असतील तिथे तिथे वाढणार आहे. आणि त्याप्रमाणे आज पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये लिंक दिलेले आहे, त्याच्यातूनच तुमची नोंदणी होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही पक्षाला फसवू शकत नाही. तुम्ही शंभर नोंदणी करणार आणि सांगणार पन्नास हजार केली, पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची नोंद ही केली जाते. कोण काय काम करतो, कोण काय मॅनेज करतो, कोण कोणाचा कार्यक्रम हायजॅक करतो, तर कोण कोणाचा कार्यक्रम होऊ नये म्हणून यंत्रणा लावतो, मीडिया जाऊ नये म्हणून.